जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो.
खूप खूप धन्यवाद. ज्ञानदीपताई जय शिवराय, जय शिवराय ज्ञानदीपताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सकाळ ताई, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार ताई. लाईक डन, धन्यवाद ज्ञानदीप ताई, लाईक डन, धन्यवाद. चहा झाला का? हो ताई, माझा चहा झाला. तुमचा झाला का? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला ताई. शुभ प्रभात ताई तुम्हाला पण. खूप खूप धन्यवाद. हो, चहा झाला ताई. पाऊस आहे का तिकडे तुमच्याकडे? पाऊस आहे का? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ताई तुम्हाला पण श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला ताई. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर आपलं स्वागत आहे ताई. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा नाश्ता सर्वांचा? ताई दादांनो मित्रांनो, या थोडा वेळ गप्पा मारायला. Kahipan Pratap लाईव्ह वरती आहेत. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. विनोद दादा, जय शिवराय, जय शिवराय विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे विनोद दादा. जय शिवराय, जय शिवराय विनोद दादा. शुभ सकाळ विनोद दादा, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. शुभ गुरुवार दादा तुम्हाला. विनोद दादा, चहा नाश्ता झाला का विनोद दादा? विनोद दादा, चहा नाश्ता झाला का? हो दादा, माझा चहा नाश्ता झाला. आज उपवास आहे. मी मस्त मजेत आहे दादा, तुम्ही कसे आहात? मी मस्त मजेत आहे दादा, तुम्ही कसे आहात? मी पण मस्त आहेत म्हणत आहेत विनोद दादा. मी पण मस्त. ऑफिस? हो विनोद दादा, ऑफिसमध्ये आहे, काम सुरू आहे. हो, माझं पण काम सुरू आहे. मी पण ऑफिसमध्येच आहे दादा, माझं पण काम सुरू आहे. काय म्हणत आहे यूट्यूब? आहे चालू दादा, आपल्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने आहे चालू. प्रगती आहे, प्रगती तुम्हाला दिसतच असेल दादा, प्रगती दिसतच असेल. आहे आपलं चालू. आता वॉच टाईमसाठी धडपड सुरू आहे, वॉच टाईमसाठी धडपड सुरू आहे विनोद दादा. आता विनोद दादा म्हणत आहेत, आई भवानी आपणास यश देवो. खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. चांगले चांगले व्हिडिओ बनवा. हो विनोद दादा, कसं होतंय, कामातून थोडा वेळ भेटत नाही ना, तरी बऱ्यापैकी चांगले व्हिडिओ आहेत. आणि व्हिडिओ माझे 3-4 व्हिडिओमधला एक व्हिडिओ तर फुल चालतो. हो ना, बरोबर आहे विनोद दादा. चांगले चांगले व्हिडिओ टाकलं तर वॉच टाईम वाढेल, बरोबर आहे विनोद दादा. विनोद दादा, तरी माझ्या चॅनलवरती 3-4 व्हिडिओ मी टाकले तर त्यापैकी 1-2 तर फुल चालतात, 2-2 3-3 KK चालतात. काय काय व्हिडिओ 7-8 7-8 4-5 अशी लेवल चालते विनोद दादा. व्हिडिओ चालतात माझे. तुम्ही पण व्हिडिओ पाहिले असाल, तुमच्या लक्षात येईल. हो, मोठे टाकणार आहे आता, मोठे टाकणार आहे विनोद दादा.
टाकणार आहे आता. मंदिराचे वगैरे असे आता मोठे व्हिडिओ करून टाकणार आहे. आठवड्यातून एक दोन, एक दोन तर टाकणार आहे आता इथून पुढे. लहानचे टार्गेट वेगळे आहे. हो ना. हो विनोद दादा. हो, आणि मोठे व्हिडिओचे वेगळे. बरोबर विनोद दादा. टाकेन टाकेन, जरूर टाकेन विनोद दादा, मोठे व्हिडिओ जरूर टाकेन, त्यामुळे खूप मदत होईल. हो ना. हो विनोद दादा, नक्कीच टाकेन. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. बाय बाय विनोद दादा, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद विनोद दादा. या विनोद दादा, खूप खूप धन्यवाद विनोद दादा. खूप खूप धन्यवाद विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. ऑन धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा. खूप खूप धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद. तू तिथे मी सिद्धू दादा, जय शिवराय, जय शिवराय सिद्धू दादा. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती सिद्धू दादा. जय शिवराय, जय शिवराय. शुभ सकाळ सिद्धू दादा, तुम्हाला सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय म्हणत आहेत सिद्धू दादा. खूप खूप धन्यवाद. विनोद दादा म्हणत आहेत बाय बाय. विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. आपले माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. सिद्धू दादा म्हणत आहेत लाईक डन. धन्यवाद सिद्धू दादा. सिद्धू दादा, चहा नाश्ता झाला का सिद्धू दादा तुमचा? खूप खूप धन्यवाद सिद्धू दादा. विनोद दादा म्हणत आहेत बाय बाय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. सिद्धू दादा लाईक डन, धन्यवाद. सिद्धू दादा, चहा नाश्ता झाला का तुमचा सिद्धू दादा? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. सिद्धू दादा, चहा झाला का तुमचा सिद्धू दादा? विनोद दादा, खूप खूप धन्यवाद. ऑन आहात, खूप खूप धन्यवाद विनोद दादा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ गुरुवार सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. मंजू दादा, जय श्री कृष्णा, राधे राधे राधे. दीदी लाइक कर दिया है. मंजू जी, मैं दादा हूँ, दीदी नहीं हूँ. मैं दादा हूँ, दीदी नहीं हूँ. शुभ प्रभात आपको, शुभ दिन ताई. मंजू दादा, आपको शुभ दिन. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो. मंजू दादा, आपका चाय हो गया क्या? मैं दादा हूँ, दीदी नहीं हूँ. मेरे लाइव में आपका स्वागत है. राधे राधे मंजू जी, राधे राधे. आपका चाय नाश्ता हो गया क्या मंजू जी? मंजू जी, आपका नाश्ता हो गया क्या? लाइक डन, धन्यवाद. आपका चाय नाश्ता हो गया क्या मंजू जी? मंजू जी, आपका चाय नाश्ता हो गया क्या? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला, खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चहा नाश्ता झाला का सर्वांचा ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे.
चला बंद करूया आता ताई दादांनो, बाय. खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का चहा पाणी सर्वांचे ताईदादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.